ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, इंग्रजी नवीन वर्ष 2026ला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि 6 जानेवारी 2025 रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी अंगारक योगसुद्धा जुळून येत आहे, त्यामुळे ही चतुर्थी अंगारक संकष्टी चतुर्थी असणार आहे. गणपती बाप्पा म्हणजे आद्य पूजेचे मानकरी. कोणतीही पूजा अर्चा असो तर सर्वप्रथम प्रथम पूजनीय प्रथमेश म्हणजे आपले गणपती बाप्पा आहेत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनाने आपण करत असतो. नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी, त्यातली त्यात अंगारक संकष्टी चतुर्थी असणार आहे, म्हणजे थोडक्यात दुग्ध शर्करा योगच जुळून आलेला आहे. तर 6 जानेवारी 2026 रोजी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. हिला मंगळी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं, कारण नेहमी अंगारक योग हा मंगळवारच्या दिवशी जुळून येत असतो, त्यामुळे या चतुर्थीला मंगळी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. तर अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा कशी करायची, त्याचबरोबर आईने मुलांसाठी नक्की कोणता उपाय करावा म्हणजे मुलांची प्रगती होईल, चिडचिडेपणा नष्ट होईल, याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अंगारक संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. त्यासाठी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा देखील करायची असते. ज्यांना प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं असतं तर त्यांनी हे व्रत अंगारक संकष्टी चतुर्थीपासून सुरुवात करायचं असते. तुमची इच्छा असेल की मला आता संकष्टी चतुर्थीचं व्रत सुरू करायचं आहे तर ते कधीही न करता जेव्हा अंगारक योग जुळून येतो, जेव्हा मंगळी चतुर्थी असते तेव्हापासून या व्रताला सुरुवात करायची असते. आता अंगारक संकष्टी चतुर्थी असो किंवा इतर कोणतीही चतुर्थी असो, या दिवशी पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. स्वच्छतेची सर्व कामं आटोपून घ्यायची, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा, स्नान करायचं आहे आणि आपलं देवघर देखील स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे, तुळशी मातेला पाणी द्यायचं आहे आणि नंतर आपण देवपूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते, किंवा तुम्ही बॅचलरमध्ये राहत असाल तर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो ठेवू शकता. एका पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरही गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे, किंवा तुम्ही तिथेच देवघरामध्येच गणपती बाप्पाची पूजा केली तरीही चालेल.
गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. तुम्ही 51 वेळेस अभिषेक घालू शकता. ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्ही 51 वेळेस, 101 वेळेस गणपती बाप्पाला अभिषेक घालू शकता. दुधाने घालू शकता, पाण्याने घालू शकता. ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. मूर्तीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. लाल रंगाची फुलं म्हणजे जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करायचे आहेत. दिवा लावायचा आहे. धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्षाचं कमीत कमी एकदा तरी तुम्ही पठण करायचं आहे. 11 वेळेस करू शकता. गणपती बाप्पांचे मंत्र म्हणायचं आहे. गणेश चालिसाचं पठण तुम्ही करू शकता. आणि गणपती बाप्पाला सगळ्यात शेवटी मोदकाचा किंवा तिळाच्या लाडूंचा प्रसाद अर्पण करायचा आहे. आता या महिन्यात मकर संक्रांती असते, त्यामुळे शक्यतो या अंगारक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाला तिळाचे लाडू तुम्ही नक्की अर्पण करा. समजा तुम्हाला सकाळी पूजा करायला जमणार नसेल तर दिवसभरात कधीही किंवा संध्याकाळच्या वेळेत तुम्ही ही पूजा करू शकता. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हा उपवास आपल्याला चंद्राला अर्घ्य अर्पण करून सोडायचा आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणं हे खूप शुभ मानलं जातं. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थीचा उपवास आणि पूजा आपण करायची आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने किंवा वडिलांनी, पालकांनी आपल्या मुलाबाळांसाठी काही उपाय केले तर ते त्यांच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतात आणि त्यांची प्रगती होण्यापासून त्यांना कोणीही थांबवू शकत नाही. आता उपाय काय करायचा आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, पंती घ्यायची आहे. वापरलेली पंती तुम्ही घेऊ शकता किंवा नवी पंती घेतली तरी चालेल. फक्त पंती कुठे लीक वगैरे किंवा तुटलेली नसेल याची काळजी घ्यायची आहे. वापरलेली पंती असेल तर स्वच्छ धुवून घ्या. त्यामध्ये दुहेरी वात आपण टाकायची आहे. ती वात हळद कुंकू लावून थोडीशी लाल पिवळी करून घ्यायची आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. नसेल मोहरीचं तेल तर साधं तेल घ्या आणि त्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकून घ्या. पंतीचे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि ही पंती आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर, देवघरासमोर लावायची आहे. डायरेक्ट ती जमिनीवरती ठेवू नका. एका डिशमध्ये थोडंसं तूप घ्या, साजूक तूप, त्यावरती थोडीशी हळद, थोडंसं कुंकू टाकून त्याने स्वस्तिक काढा आणि त्या डिशमध्ये तुम्ही ही पंती ठेवा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ही पंती प्रज्वलित करा. त्या पंतीची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्या. दिवा प्रज्वलित केला की त्यामध्ये 5 अखंड लवंगा टाकायच्या आहे. तुटलेल्या लवंगा टाकू नका. नसतील लवंगा तर हरकत नाही, तशी ही पंती तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा मातीचा दुसरा दिवा असेल तर तो तुम्ही तिथे लावू शकता. मातीचा दिवा यासाठी वापरायचा आहे की त्यामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात असतात, म्हणून आपल्याला मातीचा दिवा इथे वापरायचा आहे. नसेल मातीचा तर तुम्ही दुसरा दिवा वापरू शकता, पण शक्यतो मातीचाच दिवा वापरण्याचा प्रयत्न करा.
त्यानंतर ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. 108 वेळेस या मंत्राचा जप करा किंवा 11 वेळेस जप करा. समजा तुम्ही सकाळी हा उपाय केला तर गणपती बाप्पांची पूजाही तेव्हाच केली असेल तर गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि पूजा सकाळी केली आणि हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर परत तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करण्याची काही गरज नाही. तर असा हा एकदम साधा सोपा उपाय आहे. तर हा उपाय याच्यासाठी आहे, समजा तुमचं मुलगा असेल, मुलगी असेल, अभ्यास करत नसेल किंवा सतत चिडचिडेपणा करत नसेल, तुम्हाला उलटून बोलत असेल किंवा शाळेत जात नसेल, शाळेत जायला नाटकं करत असेल, अभ्यासात प्रगती नसेल किंवा शिक्षण झालेलं आहे, मनासारखी नोकरी भेटत नाही आहे, मुलाचं आरोग्य चांगलं राहावं असं तुम्हाला वाटतंय किंवा मुलाचं मुलीचं लग्न जमत नाही, तर अशा प्रत्येक मुलासाठी मुलीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. समजा आईला मासिक पाळी असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल किंवा तुमचे मुलं स्वतः करणार असेल तर त्यांच्याकडून देखील तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. फक्त उपाय करताना तुम्ही गणपती बाप्पाला इच्छा सांगायची आहे की माझा मुलगा किंवा मुलगी असं असं करताय, त्याच्या आयुष्यातील हे संकट दूर होऊ दे. कारण मुळातच आपल्या गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता आहेत, ते सर्व संकट दूर करतात. म्हणून आपल्याला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे मुलं सुखी होतील, त्यांना कोणताही त्रास होणार नाही. सतत आजारी पडत असतील तर ते देखील दूर व्हायला मदत होईल. किंवा मग काही आर्थिक समस्या असतील मुलांच्या आयुष्यात, लग्न जमत नसेल, अभ्यासात प्रगती होत नसेल, मनासारखी नोकरी भेटत नसेल तर त्या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. उपाय एकदम साधा सोपा आहे, मनापासून करा. कोणालाही या उपायाबद्दल तुम्ही सांगत बसू नका. फक्त उपाय करताना प्रामाणिकपणाने आणि पूर्ण श्रद्धेने करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा कशी करायची याबद्दलची माहिती बघितली. त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कोणता उपाय करायचा ते देखील जाणून घेतलेलं आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास कसा करायचा ते जाणून घेतलेलं आहे. आता संकष्टी चतुर्थीचा जो उपवास असतो तो संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचा असतो. सूर्य चंद्राला अर्घ्य द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला नक्कीच मिळो अशी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.